आज आम्ही एकला चलोरेची भूमिका घेऊन त्या ठिकाणी महाराष्ट्रभर फिरतोय आणि आज तरी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवण्याचा आमचा निर्धार कायम आहे आणि उद्या प्रस्ताव आला तर पक्षप्रमुख त्यावर योग्य तो निर्णय घेईल. काँग्रेसनं जी महागाई वाढवली त्याच्या विरोधात असणारा संताप आणि त्याला एक पर्याय म्हणून मोदी साहेबांना मतदान केलेलं आहे आणि उद्या जर याही सरकारकडून तशाच प्रकारच्या गोष्टी होणार असतील तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सुद्धा या महागाईला, महागाई वाढीला आणि या कृत्यांना ठोस विरोध असेल.
तुम्ही विकासाची ब्लू प्रिंट नेहमी सांगतायत. काल अजित पवार ज जळगावात आले होते, म्हणजे की नाशिकचा गोदाकाठी यांनी व्यवस्थित केलेला नाही, तर हे राज्याचा विकास काय करतील? त्यांची तुमची प्रतिक्रिया आहे?
ते अजित पवार आमच्याविषयी चांगलं बोलतील अशी अपेक्षा करणं आम्ही तरी काय करू शकत नाही. त्यांनी स्वतः काय महाराष्ट्रामध्ये दिवे लावले, संपूर्ण महाराष्ट्र बघतोय. गोदाकाठची तुम्ही सद्यस्थिती जाऊन बघा, आत्ता जाऊन बघा. आज नाशिकच्या बाबतीत फक्त प्रसार माध्यमं आणि आमची तिथली असणारी मंडळी यांच्यामध्ये थोडा समन्वयाचा अभाव होता आणि त्यामुळे ज्या गोष्टी झाल्या त्या गोष्टी नीटपणे आपल्या माध्यमातून लोकांसमोर पोहोचवण्यात आम्ही थोडे कमी पडलो. आता लोकांना विकास हवा आहे आणि विकास जर दिसला तर काय होऊ शकतं हे देश पातळीवर त्या ठिकाणी दिसलेलं आहे. आणि उद्या राज्यातील जनतेला वाटलं की राजसाहेब महाराष्ट्राला विकासाकडे नेऊ शकतात तर निश्चितपणे आमच्या पक्षाला त्या ठिकाणी महाराष्ट्र जनाधार मिळेल असं वाटतं.
सर, तुम्ही खानदेशचा दौरा करत आहेत, तर तुम्हाला किती आमदार निवडून येतील खानदेशातून त्याची अपेक्षा आहे?
आम्हाला तर जास्तीत जास्त यावी अशी अपेक्षा आहे, परंतु पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आम्हाला सक्षम उमेदवार, संघटनेची चांगली फळी त्या ठिकाणी दिसते.